बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
शेण येथे रिपब्लिकन सेनेचा दबदबा, रास्ता रोकोनंतर मागण्या मान्य. भीमनगर व शाळा परिसरात सुरक्षित रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला यश. संदीप धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको, प्रशासन नमले. रस्ते, गतिरोधक, गटार दुरुस्ती मंजूर. रिपब्लिकन सेनेचा विजय. जनतेच्या प्रश्नांसाठी रिपब्लिकन सेना रस्त्यावर, शेणेकरांना दिलासा. शेण येथे रिपब्लिकन सेनेच्या रास्ता रोको आंदोलनाला यश, मागण्या मान्य, आंदोलन मागे. शेण, तालुका वाळवा येथील भीमनगर व गावातील शाळा परिसरामध्ये कर गतिरोधक, स्पीड ब्रेकर तयार करणे तसेच रस्त्यालगतचे खराब झालेले रस्ते व गटारींची दुरुस्ती करणे या महत्त्वाच्या मागण्यांसाठी रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको जन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. सदर आंदोलनास प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली असून चर्चेनंतर सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यामुळे रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला यश आले आहे. हे आंदोलन राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर, सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. आंदोलनाच्या अनुषंगाने झालेल्या चर्चेनंतर संबंधित अधिकाऱ्यांनी राहिलेली किरकोळ कामे तात्काळ पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानुसार रिपब्लिकन सेना वाळवा तालुक्याच्या वतीने दिनांक सात एक दोन हजार सव्वीस रोजी प्रस्तावित रास्ता रोको जन आंदोलन मागे घेण्यात आले आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी खालील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. श्री स्वप्नील पाटील साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, इस्लामपूर. अस्मिता बर्गे मॅडम, कॉन्ट्रॅक्टर. श्री श्रेयस जाधव, सुपरवायझर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कासेगाव पोलीस ठाणे. शेणेगावचे माजी डेप्युटी सरपंच श्री संतोष निकम. या सर्वांच्या सहकार्यामुळे रिपब्लिकन सेना वाळवा तालुक्याच्या प्रयत्नांना यश मिळाले असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मार्गी लागला आहे. रिपब्लिकन सेना वाळवा तालुका यांच्या वतीने पूर्व सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहेत.